राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर तालुक्यात तुटवली येथे आमदार भरतशेठ गोगावले यांच्यावर जेसीबी मधून पुष्पवृष्टी व ग्रामस्थांनी दिली लालबागच्या राजाची भव्य फोटोफ्रेम भेट. आमदार भरत गोगावले यांचा पोलादपूर तालुक्यात दोन दिवस भूमिपूजन व उद्घाटन कार्यक्रमाचा धूमधडाका. आमदार भरतशेठ गोगावले यांच्यावर जेसीबी मधून पुष्पवृष्टी व ग्रामस्थांनी दिली लालबागच्या राजाची भव्य फोटोफ्रेम भेट. तसेच मुंबईमधील मतदार गावी नोंदणी केल्याची पोस्टर प्रिंट केली ग्रामस्थांनी सादर. तुटवली ग्रामस्थांच्या या भूमिकेचे अनुकरण सर्वांनी आदर्श घ्यावा असे आमदार गोगावले यांनी यावेळी उद्गार काढले. तसेच ग्रामस्थांच्या वतीने आमदार गोगावले यांची महाराष्ट्र परिवहन महामंडळ अध्यक्षपदावर नियुक्ती झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी तुटवलीमधील कोट्यवधी रुपयाच्या कामाचे भूमिपूजन व उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार साहेबांच्या सोबत चंद्रकांत कळंबे, किशोरभाऊ जाधव, निलेश आहिरे, सतीश शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Jhanjhavat news. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.